ओके.
नमस्कार, जय प्रहार. अ, आज प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुणे शहरातर्फे आज अ, आपण अ, दिव्यांगांचे जे आंदोलन लावले लावण्यात आले होते, अ, कारण की आपण एक जुलै दोन हजार चोवीस या दिवशी अ, दिव्यांगांच्या मागणीसाठी आपण आंदोलन केले होते, परंतु आयुक्त साहेबांनी आपल्याला तोंडी स्वरूपात खोटे आश्वासनं दिले होते की अ, तुम्ही तुमच्या सर्व मागण्या मान्य होतील, परंतु अद्याप त्या झाल्या नव्हत्या. त्याच्या निषेधार्थ आपण आज अ, प्रहार अपंग क्रांती संस्था पुणे शहराच्या मार्फत पुणे अ, पुणे महानगरपालिकेसमोर पुन्हा एकदा आंदोलन अ, केले होते. तर आज आपण त्यांच्याकडून लेखी स्वरूपात घेतल्याशिवाय आपण उठणार नाही असे सांगण्यात आले होते. तर आपण आज त्यांच्याकडून लेखी स्वरूपात दोन ओळीचं आपण लिहून घेतलेलं आहे की येत्या शुक्रवारी अ, स्टँडिंग मीटिंगमध्ये आपले जे मागण्या आहेत त्या मांडण्यात येणार आहेत व त्या मंजूर करण्यात येतील असे आपल्याला आश्वासन देण्यात आले आहे. जर ते मान्य नाही झाले तर वीस तारखेला आपल्याला त्यांनी परत बोलवले आहे. तोपर्यंत आपण आपले आजचे आंदोलन अ, स्थगित करत आहोत. अ, आणि जेवढे दिव्यांग बांधव इथं आले होते आज अ, सर्व सर्व प्रहार सभासदांचे, कार्यकर्त्यांचे व सर्व दिव्यांग बांधवांचे अ, मी मनापासून आभार मानतो. आणि मी असं एक प्रत्येक दिव्यांगाला एक विनंती करतो की जे अंध असतील, मूकबधीर असतील, या इथून पुढे जे प्रहारचे आंदोलन होईल तर कुठलाही गैरविश्वास करू नका की अस्थिव्यंग वेगळे, मूकबधीर वेगळे, अंध वेगळे, ही जी भावना निर्माण झालेली आहे ती भावना तुम्ही नका पुढे वाढवू. आपण सर्वजण एकत्र मिळून होऊ. अ, मी एकच सांगतो की मूकबधिरांनो आम्ही तुमचा आवाज होतो, तुम्ही आमचे हातपाय व्हा. अंधांनो आम्ही तुमचे डोळे होतो, तुम्ही आमच्या हृदयातली आग व्हा. जय प्रहार.
प प्रहार प्रहारच्या माध्यमातून ज्या गेल्या दहा ते बारा वर्षापासून मागण्या आनंद अनेक मागण्या आहेत त्या महापालिकेमध्ये प्रलंबित आहेत. त्या मागण्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी आज माननीय अतिरिक्त आयुक्त माननीय पृथ्वीराज बीपी सर यांनी आम्हाला आंदोलनाच्या अनुषंगानं बैठकीला बोलवलं आणि अतिशय सकारात्मकरित्या या ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्या आम्ही येणाऱ्या जी बीमध्ये म्हणजे उद्याच्या शुक्रवारी प्राधान्यानं त्याला पूर्णपणे मान्यता घेऊन पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि प्र आम्ही मान्यता घेऊन त्याच्या पूर्ण मागण्या मान्यच करू असं त्यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. आणि त्यानंतर ज्या येणाऱ्या वीस तारखेला त्यांनी आम्हाला सकारात्मकरित्या अतिशय चांगलं सहकार्य करून वीस तारखेला बैठकीला बोलवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्य सर्व प्रहार सैनिकांच्या वतीनं, सर्व दिव्यांगांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
जय प्रहार. मी मीनाताई धोत्रे, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुणे शहर कार्यकर्ते म्हणून आज या आंदोलनासाठी मी ते सहभागी झाले होते. आणि आपल्याला वारंवार दिव्यांगांना फसवणूक कुठेतरी पुणे महानगरपालिका करत होते. नवीन नवीन अधिकारी येतात, आम्हाला अभ्यास करायला द्या, आम्ही नवीन आहे, मागील सोडा पुढील घ्या, नवीन घ्या, असं करून आमची दिशाभूल कुठेतरी करत होते. त्या दिशाभूलाचा आज वाचा मी आम्ही इथं फोडला आहे. आम्ही इथून पुढेचं आंदोलन जेव्हा करणार आहे, आम्ही लेखी स्वरूप घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, एवढंच सांगेन. जय प्रहार.